दादा का लय जीव आहे रे माझा. लग्न झालं पण पाक बदलला. होय का? उद्याच्या उद्या उरकून टाकायचं काम.
हं.
असल्याने परवडायचं सुद्धा नाही.
होय.
हाव.
मग काय तर.
अगं बाय, गला तरी.
उचला येईल परत.
हो.
चावी तुमच्याकडे आहे काय घराची?
होय होय, धर घर उघड. लय कंटाळा आलाय रे. हात रोखले रे. हो.
तुम्ही तर हातूनच टाकला आले.
लय अंग अंग दुखायला लागलंय गे. हाय शपथ.
चहा करू काय?
काय नको बाबा मला.
चहा करते की उलसा.
नको नको. लागा नको की नको म्हणल्यावर ऐकत जा की का भलत्याच कामाला लय जोर आहे. नाही तर तुला प्यायचं असला तर पी बाबा.
तुम्हाला नाही प्यायचा, मी पिऊ.
नको. अरे होय का?
काय म्हणता?
मला वाटतंय दवाखान्यात जावं संध्याकाळी. लय अंग अंग दुखायला लागलं बघ माझं. लय लय कंबर दुखायला लागली कंबर. अरे बा. उद्या तर काम होईल का नाही पंचायत आहे मला तर आयुष्यभर.
तसं काय करणार काय, आपलं पैसे गुतल्या ते मोकळं करायचे तर उद्याच्या दिवस तेवढं काम करून टाकू. पैसे गुतलेला आहे रिकामं करू. आहो, त्याच्यासाठी संध्याकाळी दवाखान्यात जाऊ.
अगं लय अंग दुखतंय माझं. मी काय लका सॉंग करतोय वय लके तुला त्या पैशाचंच पडलंय. माझं लका कसं कुणालाच नाही माया.
अहो नेते की तुम्हाला संध्याकाळी दवाखान्यात. नका तसं येड्यावानी करू. लय शेण आहे माझा मालक.
हा, कामापुरता लय शियान आहे माझा मालक. अरे हो.
अहो पाणी तरी प्या की, इरबळ काम केलंय.
काय लागा.
हा.
हम्म, जरा साहेबांचा फोन आला.
उचला की.
नग, उचलतो धर.
अ, बोला की.
नग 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 धर.
अ, बोला की.
नग धर, बोलतोच.
हॅलो, हा काय चाललंय? बरं आहे का तू? होय, आम्ही बरे आहेत. हा, आबा बी बरं आहे. तुझ्या आबाला बरं वाटणार. काय काम धंदा करून कणकणी आली आहे. आओ. होय, आम्ही बरं आहे. तूच कसा आहे? फोन करत नाही, काय नाही.
त्याला कशी सवड होईल?
आ.
बायकोनं लावू दिला तर करल फोन, का कसा करल तसा?
कामावर आल्यावर बी सवड नसती का तुला फोन कराय?
संध्याकाळी गचुऱ्याला धरून हाणल्यावर.
नेते की संध्याकाळी दवाखान्यात. चटणी वय केली की, थोडीच केली बाबा, लय नाही केली.
काय म्हणतो इकडं? हॅलो हॅलो दादा, काय म्हणत होता का मग अशी चटणी केली का आणि काय केली का तुझ्या आईला? हा, होय होय, केली की केली की चटणी केली की दादा. मग द्यायची की, कुठं काय म्हणतोय तुला? तिथं सासू सासऱ्या कोण की चटणी कसा बायको माग पाहिला होतास तुरु तुरु. हा, आमचा विचार केला नाही, काय केला नाही. बायको तर म्हणलं की लगेच गेला लुगु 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 माग. मग सासू सासर नाही काय देत तुला चटणी खायला ही ती? म्हणजे त्यांनी जरा उचललाय काय मग हिथनं कसा पाहिला आता लुगु लुगु? हा, आमचा विचार तरी केलाच का तो?
जसा गेलास तसा फोन तरी केलाच करतो आम्हाला का दहा पाच रुपये दिलं का आम्हाला लावून? आला का? ए धर गड्या, लय डोकं दुखायला लागलाय, हे पुढचंच बोलायला लागलाय. बोल.
बो
ठेव तर नाही तर.
हं, बोल. बर बर.
काय म्हणतोय?
चटणी जवारी आणली.
हा, चटण्यान जवारी म्हणलं की बरं आहे बस ध्यान होतं या. दहा पाच रुपये द्यायचं म्हणलं की नाक तोंड फुगवत्यात बायका तर त्या तसल्या.
बरं बर.
हा. आ, ठेव, काय बोलतीस मोठी.
बर बर. ठेवू का मग? हा, लाव परत मग. आव. बर बर, ठेव.
काय देवा, नवस केलता देवाला, देवा लेक दे रे आम्हाला. काय कलियुग आलंय. बायकोनं सांगितलं आणि ह्याने ऐकलं आणि गेला बायकोच्या मागे निघून. मग त्याला आई बापाची माया हाय का काय हाय? का त्याला आई बापाची माया हाय का काय? माझ्या दोन पग चिमण्या आहेत त्या, त्यांना सुद्धा फोन नाही का त्यांना बोलणं नाही, त्यांच्याकडे जाणं येणं नाही. तास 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 चुली पुढं बायकोनं बोलत बसावं तिच्या गाणा गोताला. आम्ही एकदा म्हणलं का नाही, दादा लाव रे पोरीवाला फोन. आबा ती बोलते, थांबा की लावतो. अरे दादा लाव रे पोरीवाला फोन. आबा तिच्या हातात कसा फोन घेऊ, ती बोलते, थांबा की लावतो.
आबा चार्जिंग संपली की आबा बॅलन्सच नाही. आणि तिच्या गाणं गोताला बोलाय म्हणलं की हाय बॅलन्स, किती बी बॅलन्स आहे, चार्जिंग फुल आहे. आणि आमचं गणगोत मध्ये केर कासपाट आणि तिचं गणगोत मध्ये सोन्यावर पिवळं. मी काय चुकीचं बोललो का? मी कुठं चुकतोय मला सांग बरं. हा, माझं काय चुकतंय मला सांग बरं. राग आला काय लेकाला बोलल्या?
रागाचं नाही हो.
मग?
ते आहे का इथं ऐकायला? उगाच बडबड करायची.
नाही, आता तुझी बी चूक नाही म्हणा. आय हाय, आईच्या मायाला लाज नसते. आग पण मला काय म्हणायचं, ती लेक आहे लेक, एकुलता एक लेक आपल्या दोन पोरी. कधी त्यांनी त्याच्या बायकोनं आपल्याला एक वार फोन लावला का ग? हा, आता एक काल कुठं डबडं आपण घेतलं ना एकात म्हणून आपण फोन लावतोय, पण जसा तो हित होता तेव्हा लावला का आपल्याला एक वाला फोन का आपल्या नातेवाईकाला फोन?
नाही लावला.
मी जर म्हणलं का नाही दादा फोन लाव का, लाव की दादा फोन, पोरीवाला फोन लाव, बॅलन्स ना, चार्जिंग ना. आणि त्याची बायको जर बोलत बसली का नाही चुली पुढे दोन दोन तास गॅस, तिच्यामुळेच गॅस उडायचा महिन्याची महिन्या. ती गॅस पेटवायचा आणि त्या गप्पा मारत बसायचं. मग तिकडं भात शिजलाय का करपलाय, तिकडं भाजी उतू गेली का सांडली, जेवली का खाल्लं का, बरं बोला ना का तिचं गणपत आहे, बोलू करते आपल्याला काय बिचारी मावलीचं करायचं. हा मग तसं माझ्या बी लेकीवाला दोन शब्द बोलू, खाल्लं का ताई, जेवलात का ताई, बसलात का ताई, मग तवा माझ्या आत्म्याला काय वाटत असेल. आणि तुला त्याला बोलल्यावर लय राग येतो या. त्याने बघ मला एवढं कळतं, जाय ना का बाहेर गेल्याशिवाय लेकरं बाळ सुधरत नसते ते आपली. बाहेर गेल्यावर बाहेरचं जग बघायला मिळतं, पण बाहेर जगाय गेल्यावर दहा रुपये आबाला हायत का नाहीत, त्यांनी खाल्लंय का पिल्लंय, फोन करून सुख दुःख विचारून त्याची ती त्याच्या जागेवर गला लटका आहे ना, आम्हाला काय घेणं देणं आहे. पण इकडं बोलाय फोन करून तरी आता फोन घेतलाय की फोन नव्हता तेव्हा एक वेगळं होतं, मग आता फोन घेतलाय की आपण. आणि मला सांग, तुला मागाशी मी बोलल्याला राग आला नाही.
हा काय नाही हो, आता दिसतोय का तुझा चेहरा बी उतरलेला?
कशाचा राग येतोय?
मला कळत नाही वेळ एकाने कवाच्या काळात जवारीन चटणी मागितली, जवारीन चटणी मागाय बरं आई बापा दिसते ती. ह्याच्या अगोदर कुठं आई बापा जाते ती? ह्याच्या आधी का ध्यान होत नाही आई बापाचं? सांग की मला, काय होत नाही ध्यान? मग जेव्हा गरज लागली की अग मग होय, आम्ही तरी कुठं काय म्हणतोय त्याला.
असतोय कामात धंद्यात.
जेव्हा गरज लागली की आई बापाचं ध्यान होतं. मग ठीक आहे, मग पुन्हा हाय माझं तोंड दिसतोय, बाप लय बोलतो, बाप अं, त्याला क- सारखा डोळ्यात घातल्याने करतो आणि डोळ्यात घातल्याने करायचा, तर तुमच्यामुळे तर गेला ह्याव त्या. अगं माझं काय घेऊन गेला, गेला तर गेला. मला वाटतं जेवढा बायकोला जीव लावतोय का नाही ती, त्याच्या एवढूसा तरी आपल्याला लावावर त्यांनी, त्याच्या बहिणी बाळावाला लावावं. अग मला सत्य सांगत होता, त्याच्या शेजारीच आहे की पुण्यात राहायला. मिहुनी साडू आलता तुम्ही त्याच्या घरी, मिहुनी साडू, त्या मिहुनीला साडूला कुठं ठेवू आणि कुठं नाही, का जीव देऊ त्यांच्यासाठी, असं त्याला झालं. आणि सासरवाडीतच आहे की चोवीस तास उठपड सुट सासरवाडीत आहे, तरी एवढी जीवाची त्याच्या उग हीच होती चांदी. आणि माझी बहीण, माझी बहीण आणि पोरगी तिथं गेलती. तुझी पोरगी आणि माझी बहीण, कळलं कळालं का नाही?
जाऊ दे आता, ज्याचे त्याला गणगात त्याचा पेरा आहे.
आणि त्यांना साधं चियाचं पाणी तरी त्याच्या बायकोने इथं आहे. एवढी केर कसपाट किंमत ह्याच्यामुळं माझ्या टकोऱ्यात बसतात बघ ही. काय करायचं ते करा.
काय करतो?
दादा का लय जीव आहे रे माझा.
लग्न झाल्यापासून पाक बदलला. आई बापाला समजा जीव तुझा मेला. एवढंच सुद्धा आई बापा जीव नाही तुझा. का असा झालास तू, का नाही कुणा ठाऊक. पण नको रे बाळा, नको असं करू, राग राग करू नको बाप. माझ्या लेकराची चटणी मागितली, जवारी मागितली, बोललो असेल रागवायचं की तुला, पण मा माये माझ्या जीवाचा गडा आहे रे, माझ्या जीवाचा गडा आहे तू माझ्या. येतो येतो उद्या का नाही तुला लय मोठी चटणी आणि ज्वारी घेऊन येतो. पण थोडा आई बापाला जीव लावत जा रे सोन्या, लय वाईट वाटत रे. जेवढा तू तुझ्या सासू सासऱ्या बायकोवर जीव लावतो ना, तेवढा आमच्यावर लावत जा रे.
काय करता हो घरात तुम्ही? आओ,
पुरे वागर लक्ष दे आमच्या माग.
काय करता हो घरात तुम्ही? होय वा,
काय नाही काय नाही
काय करता हो आता?
काय नाही. उरक बरं लवकर.
किती घेऊ घेतली?
किती घेऊ म्हणजे?
सगळीच घ्यायची होय?
मग काय करायची? घे माझ्या लेकराला सगळीच, आपल्याला करायला दुसरी पुन्हा.
हा, आपल्याला
माझ्या लेकराच्या जीवापुरीस अशी काय लय अप्रूग आहे चटणी ती.
झालं का तुमचं?
झालं की मानतो की. चला चला भरा पिशवीत ती.
जरा की पिशवीत टाकू लागा मला ही डबा.
काय की रेल्वे गेली का नाही मग कळल तुला.
नाही जात.
काय नाही जात, चला.
चला, कुलूप लावलं ना?
तेव्हा काय का लावलं, चला
चला मग,
लावलं की. चल रेल्वे जाईल, चल लवकर.
चला.